तुळशीच्या लग्नासाठी अगदी सलोनीने अगदी सुंदर, अगदी स्वतःच्या मनाप्रमाणे मस्त अशी एक सुरेख रांगोळी काढली. त्याच्यामध्ये कळस वगैरे दाखवून मस्तपैकी रांगोळी काढण्याचा प्रयत्न सलोनीचा, मस्त रांगोळी काढली. आणि जयचा वाढदिवससुद्धा, आज जयचा वाढदिवससुद्धा असल्यामुळे ती रांगोळी मस्त सलोनीने काढली. वाव, काय कलर भरलेत, अगदी सुंदर. केक आला, चला. सर्वांची आता हळद लावून झाले, सर्वांनी हळद लावल्याने आणि हळद लावल्यानंतर आता इथे आंबोमध्ये आम्ही जिथे असतो आहेत ना, आंबोमध्ये इथे हनुमंताचं मंदिर आहे. त्या हनुमंताच्या मंदिरापासून तुळशी लग्न लावायला सुरुवात करतायत. तर चला आपण तिथून तुळशी लग्न लावायला सुरुवात करूया. आणि काय दोन चार घरं आहेत ती तुळशी लग्न लावत लावत तिथे येऊया. तर चला, काय आम्ही येतो हा तुळशी लग्न हा चला, सुरुवात झाली.
हा हा.
सूर्या सदा मंगलम शिवमंगले सावधान
सुमंगल गंगा सिंधू सरस्वती जय यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मवती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महाशूर नदी ख्याता जया गंडकी पूर्णा पूर्ण जय समुद्र सहित कुर्या सदा मंगलम शुभलग्न सावन
सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकं चिंतामणि देवं लेण्याद्री गिरिजात्मकं विघ्नेश्वरं वदनं गोमोरा जनसंस्थित गणपती कुर्या सदा मंगलम शिवमंगले
काय करतो? ये तिकडे लावशील हात.
सा
श्री गणनायकं गजमुखं विघ्नेश्वरं
हां,
ओजरं ग्रामो रांजण संस्थित गणपती कुर्या सदा मंगलं शुभमंगले.
नाही सांडलं नाही. योग्या मान शिरोमणीच अथवा जो पार्वतीचा पती, जो कैलासी करीतो वासही सदा, गंगा जया ती सती भाळी चंद्र तसेच नाग शरीरी, ज्याच्या रहा ती सदा तो शंभो त्रिपुरारी या वधूवरा रक्षो सदा सर्वदा शुभमंगल सावधान.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं शिशिरं बळाळो मुरुड विनायकं चिंतामणी सेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं ओजरं ग्रामो रांजण संस्थित गणपती कुर्या सदा मंगलं शिवमंगले.
देवरं केवला सावधान. अग्नी ब्राह्मणाप्त मित्र अवघ्या आवाहिता देवता आनंदे नवदाम्पतासी भगती अनवर्षती अक्षता आशीर्वाद म्हणून तांदूळ धरा हे आपुल्या मस्तकी माघा हे पुन्हा पुन्हा वर वधू कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
अरे
सदैव लग्नम सुधरम तदेव ताराबळम चंद्रबळम तदेव विद्याबळम दैवबळम तदेव लक्ष्मीपते शुभमूर्त सावधान.
विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते अतिमुहूर्त साव.
सगळे उपस्थित आहेत तिथं. तुळशी या लग्नाला पण आलेत आणि तुळशी या लग्नाला आल्या आल्या सगळे इथं उपस्थित असतानाच जो आपण जयचा वाढदिवस करायचा आहे, तो केक आणलेला आहे, तो छोटासा केक कापून घेऊया. तो जरा सगळे उपस्थित पण आहेत सगळे, आणि केक केक कापून घेऊया आज. हा जय, चला बर्थडे बर्थडे करून घेऊया.
भोपळ्यावरती जय दादा. अरे आहे ना तिथे त्यांची.
चला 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 केक आला, चला
खुर्ची घ्या. ये तिकडे लग्नात.
जय
अरे तो जा.
ठीक आहे, थांब. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Jai, happy birthday to you. Bar बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Jai, happy birthday to you. Thank you. तर मित्रो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉनचं घंटीचं बटन आहे ते दाबा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. तर मित्रो, पुन्हा भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.